माऊली रामकृष्ण हरी. या वारीच्या मार्गावर आज सकाळी फलटणवरनं माऊली निघाली आहे आणि या मार्गामध्ये असंख्य वारकरी भेटतात आणि या वारीची परंपरा वर्षानुवर्ष चालू आहे. तर ही चालू ठेवणारी जी मंडळी आहेत त्यातलेच एक जण शीतल दादाभाऊ आधुडे ही मुलगी आज आपल्याबरोबर आहे. आणि आपण म्हणतो की वारीमध्ये सगळ्या प्रकारची लोकं असतात, तरुण, अगदी लहान मुलं, म्हातारी माणसं, पण या सगळ्या वारीला येण्याची प्रेरणा जी आहे ती प्रेरणा नेमकी काय असते? जसं मी आता पंधरा वर्ष वारी करतोय आणि या पंधरा वर्षामध्ये या वारी मार्गावर निसर्ग वारी म्हणून आपण आठ कोटी पानाच्या पत्रावळी वितरित केल्यात आणि त्याचं कंपोस्ट खत बनवून ते शेतकऱ्यांना वितरित केलं आहे. म्हणजे ही पा वारी जी आहे पूर्ण निसर्ग वारी व्हावी यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि अशाच विषयात अनेक माऊली वेगवेगळे विषय घेऊन काम करत असतात. तर आज आपण शीतलबरोबर या ठिकाणी गप्पा मारणार आहोत. माऊली रामकृष्ण हरी. म्हणजे तुझं वय पाहता आणि एकूण तुझं शिक्षण आणि हे सगळं पाहता तुला वारीत काय यावं असं वाटलं आणि कशामुळे तू वारीमध्ये आलीस?
रामकृष्ण हरी. माझं नाव शीतल दासे बादुडे. लहानपणापासूनच मला देवाची खूप आवड होती आणि आमच्या घरी वारकरी संप्रदायाचे लोक सगळे असल्यामुळं मला हरिपाठ, काकडा याची खूप आवड होती. आणि मला ला आजोबासोबत मी एकदा वारीला आले होते, म्हणजे फक्त प्रस्थानाच्या वेळेस आले होते. तेव्हापासून मला वारीला यायची खूप इच्छा होती, पण मी छोटी असल्यामुळं घरचे मला कोणी पाठवत नव्हते. पण आता नेमकंच माझं इंजिनिअरिंग संपलेली आहे आणि एक महिना मला सुट्टी भेटली आहे. त्यामुळं मी पप्पांना खूप फोर्स केला आणि खूप फोर्स केल्यानंतर त्यांनी कुठं मला मान्यता दिली आणि मग मी वारीला आले.
या वारीमध्ये तुला काय जाणवतं, काय वेगळेपण जे आहे? म्हणजे आज ज्या पद्धतीची सगळी समाज रचना जी आहे, समाज रचना आणि वारी की भौतिक युगाकडे प्रत्येकजण चाललेला आहे आणि त्या उपभोगवाद भौतिक युग आणि त्याच्यामध्ये या वयात तू वारीला आलीस तर तुला असं वेगळेपण काय जाणवलं?
मला वेगळेपण एक गोष्ट जाणवली की मी वारीमध्ये आत्तापर्यंत म्हणजे दहा बारा दिवस झाले असेल, मी एक अनुभव घेतला की म्हणजे मी एक नोटीस केलं की मला तारून कोणी दिसलंच नाही जास्त.
जे मुलं मुली आहेत ते येत होते, पण फक्त शूट करायपुरते तात्पुरते यायचे आणि लगेच ते जायचे. आणि खरं बघितलं तर आपण जे वृद्ध असतात त्यांच्याकडून एक आदर्श घेतला पाहिजे आत्ताच्या मुलांनी, की त्यांना चालता येत नाही तरी पण ते चालतात, पायात काही पायात न घालता ते वारी करतात. त्यांचा जो अनुभव आहे तो पुढे तो घेत चालतात. तर तरुणांनी आतापर्यंत त्यांच्याकडून ही गोष्ट शिकायला पाहिजे की जे त्यांचं सातत्य आहे ते ते पुढे ढकलतात आणि आपली परंपरा जी आहे, संस्कृती आहे ती जपतात. तर इथून पुढच्या तरुणांनी बी ही संस्कृती आपली जपली पाहिजे असं मला वाटतं.
या वारीमध्ये तुझे असे वेगळे अनुभव जे आहेत की जे तू नोट डाऊन केलं किंवा काही वेगळे अनुभव तुला आले का की तुला जे सांगावे वाटतायत?
हां, मला एक अनुभव आला की लोक आता पाण्याच्या बॉटल यूज करतात, थर्मसच्या प्लेट्स यूज करतात. ते यूज केल्यानंतर ते डस्टबिनमध्ये न टाकता तसंच रस्त्यावर फेकतात आणि त्यामुळे प्रदूषण हे खूप दूषित होते आणि हे झालं नाही पाहिजे. आपण वारी झाल्यानंतर आपण पुढे जातो, पण मागे राहणारे जे लोक असतात ह्यांना त्याचा खूप त्रास होतो आणि ह्या गोष्टीची आपण जाणीव घेऊन निसर्ग हा स्वच्छ ठेवला पाहिजे, मला असं सगळे वारकरी बंधूंना सांगावं वाटतं. आणि ही एक आधुनिक काळाची एक गरज आहे की आपण एक स्वच्छता ही पाळलीच पाहिजे. हां, शेवटी निसर्ग हा परमेश्वरच आहे आणि निसर्ग स्वच्छ राहिला तर आपण राहू शकतो. तर मला असं वाटतं की आपण स्वच्छता ठेवली पाहिजे, निसर्गाची काळजी घेतली पाहिजे. आणि निसर्गवारी ह्यांनी जो हा प्रयोग केला तो मला खरंच मनातून खूप आवडलेला आहे आणि यापुढे मी याच्यामध्ये काम क करेल अशी आशा बाळगते.
व्यक्तिगतरित्या असं काही तुला या वारीमध्ये प्रेरणा मिळाली, काही करावंसं वाटलं, असं काही आहे का?
आ, आमच्या दिंडीमध्ये धूम्रपान करणारे बरेच जण होते. त्यामधले एक जण आमच्याच गावातले आहे, ते सतत बिडे ओढायचे आणि मला ती गोष्ट आवडत नव्हती, कारण म्हाताऱ्या वयात हे धूम्रपान करणे शरीरासाठी खरंच चांगलं नाही आहे. आणि त्यांना मी दोन तीन दिवस सांगितलं, त्यांनी ऐकलं नाही, पण शेवटी मी त्यांना सांगून सांगून त्यांच्या बिड्या सोडल्या आणि मला ती गोष्ट खूप छान वाटली की माझ्यामुळं एक जण धूम्रपान सोडलं त्यानं आणि मला खरंच मनातून खूप छान वाटली ती गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदा आम्ही पुण्यावरून येत होतो जेव्हा, तेव्हा शिवाजीनगरमध्ये एक माऊली झोपलेले होते आणि त्यांना फिट आला होता. तर सगळ्यांना असं वाटलं, कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नव्हतं, सगळ्यांना असं वाटलं की ते दारू पिऊन पडलेत असं वाटलं, कारण ते रस्त्यावर पडलेले होते. आणि अचानक माझी नजर त्यांच्या हाताकडे गेली आणि त्यांच्या हात असे पूर्ण तॅट झाले होते आणि मला ही गोष्ट जाणून गेली की त्यांना फिट आलेला आहे. म्हणून मी पळत त्यांच्याकडे गेले तर पप्पां पप्पां त्यांना वाटलं नाही ते दारू पिलेले, तू जाऊ नको. त्यांनी मला नकार दिला, पण मला ते समजून आले की त्यांना फिट आलाय. मी त्यांच्याकडे गेले आणि तरी दोन तीन व्यक्ती आले. मग मी गेल्यानंतर त्यांनी त्यांची थोडी मदत केली, हातपाय ते चोळले, आम्ही सगळं केलं, त्यांना बरं केलं. त्यांना विचारलं, मग त्यांनी सांगितलं की मला हा आजार पहिल्यापासूनच आहे. मग मी त्यांना त्यांची विचारपूस ते केली, त्यांच्या मुलाचा नंबर घेतला, त्यांच्या मुलाला फोन केला, मग त्यांचा मुलगा त्यांना घ्यायला आला.
आणि जेव्हा त्यांचा मुलगा आला तेव्हा मी त्यांना म्हणले की मा-, माऊली तुम्ही आता इथून पुढे वारी करू नका, आ, तुम्ही आता तुम्हाला हा त्रास आहे, तुम्ही घरी जा, इथून पुढे वारी करू नका. मी तसं म्हणतात ते डायरेक्ट रडायला लागले आणि मला तेव्हा खूप रडायला आले की वारी म्हणजे वारकऱ्याच्या मनात वारीबद्दल किती खरं प्रेम आहे मला त्या माऊलीकडून कळायला भेटलं. आणि अक्षरशः तिथे मी पण रडले. मला म्हणजे खरी वारी काय असते त्यांच्या डोळ्यात बघून क-, समजलं. आणि मग त्यांच्या मुलांनी त्यांना घरी नेलं. त्यांना म्हणलं तुमच्यावरचं दर्शन माऊली आम्ही करू, पण तुम्ही तुमच्या, अ, ह्याची काळजी घ्या. आणि तेव्हा जेव्हा ते घरी गेले, सुखरूप पोहोचले, तेव्हा त्यांनी मला फोन केला आणि ते म्हणले की तू एक माऊलीच्याच रूपात आली आमच्यासाठी. आणि त्यांनी मला एक माऊलीची उपमा दिली माऊली. आणि मला आई पण बोलली की तुला माऊलीनीच बुद्धी दिली म्हणायचं, नाही तर दुसरी मुली असती तर गेली नसती. आणि मला प्रचंड खुशी झाली की माझ्यामुळं कोणाची तरी एक मदत झाली, कोणाचा तरी एक जीव वाचला. म्हणलं माझी वारी सफल झाली इथेच.
माऊली, या वारीमध्ये माऊली ही चैतन्य स्वरूप असते. आपण प्रत्येकजण प्रत्येकाला माऊली म्हणून संभव संबोधतो, याचं कारणच हे आहे की प्रत्येकामध्ये माऊली आहे. या वारीमध्ये कोण कुठल्या रूपानं येईल हे सांगता येत नाहीये. वर्षानुवर्ष ही वारी का चालली आहे तर प्रत्येकामध्ये जो माणूस आहे तो माणूस जागं ठेवण्याचं काम, तो त्याच्यातली माणुसकी जागं ठेवण्याचं काम, आणि माणुसकी म्हणजेच देवत्व आहे. हे देवत्व जागं ठेवण्याचं काम हे पांडुरंग माऊली वर्षानुवर्ष करत आहे. मला वाटतं आज तरुणांना खरंच या शिक्षणाची गरज आहे की माणसातला माणूस पण जागं राहिलं तरच हा समाज आणि हा देश टिकणार आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.